नमस्कार मित्रांनो, मी Sambhaji Gajwe, Sambhaji Gajwe multivillages channel आपली सेवा करत आहे. हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आत्ताची जी सर्वात महत्त्वाची जी बातमी आहे शेतकऱ्यासाठी, खास शेतकऱ्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. कारण आतापर्यंत सर्वांनीच कॅम्पस घेतलेले आहेत, सर्वांनीच म्हणले की बाबा ID काढून घ्या, फार्मर ID काढून घ्या, शेतकरी ओळखपत्र काढून घ्या, सगळ्यांनी काढून घेतलेत. पण आत्ता लेटेस्टमध्ये म्हणजे त्याच्याही पुढं जाऊन डीपमध्ये जाऊन की आता काढलेली जी फार्मर ID आहे त्याला आपल्या आधार कार्डाप्रमाणे किंवा आपल्या माहितीप्रमाणे बरोबर आहे का नाही, तर हे सुद्धा CSC केंद्रावर जाऊन चेक करता येते. आणि ते कशा पद्धतीचं आणि त्यात काय काय चेक करता येते आणि कशा पद्धतीनं आपल्याला त्याची खरीखर माहिती अशी मिळणार आहे, ते सर्व कसं CSC केंद्रावर जाऊन चेक करता येते त्याच्याबद्दल मी व्हिडिओ टाकणार आहे. कारण का आतापर्यंतचे माझे जे आहेत की सेवाभावी वृत्तीने सगळी सेवा करत आलेली आहे की मी प्रत्येक व्हिडिओ जे आहेत ते शेतकऱ्यासाठी असो या सगळ्या याच्यासाठी कामाचेच आहेत. जे कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, ताकी जे नवनवीन जे व्हिडिओ आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचण्याची किंवा आपली जी मी सेवा करतो आहे ती सेवा मिळण्याची आपल्याला संधी असते. तर मित्रांनो, <clears throat> आता पहा की आतापर्यंत फार्मर ID काढण्यासाठी बरेचसे व्हिडिओ आलेले आहेत. वेगवेगळ्या तालुक्याला तहसील कार्यालयाने, महसूल विभागाने जे कॅम्पस चालवलेले आहेत की व फार्मर ID काढून घ्या, काढून घ्या, आणि सगळे CSC केंद्राने चालवलेले आहेत. आम्ही पण चालवलेले आहोत कॅम्पस, सेवाभावी वृत्तीने चालवलेले आहोत, अगदी बरोबर आहे. पण आता आपल्याला त्याच्याही पुढे जाऊन जे फार्मर ID काढलेले आहेत, कारण का की मध्येच म्हणजे साईडचा नेटचा हे ते याच्यामुळे म्हणजे त्यामध्ये आपल्याला अजून शासनानं अशी एक सुविधा केलेली आहे की बकेट्स एक निर्माण केलेले आहे, जे त्याला हे दिलेले आहे की बकेट्स क्लेम्ड रिपोर्ट, एक बकेट क्लेम्ड रिपोर्ट आहे. त्या रिपोर्टमध्ये जाऊन म्हणजे जवळचं जे काही CSC केंद्र आहे तिथे जाऊन आपण चेक करून घेऊ शकतो की आपल्या आधार कार्डाप्रमाणे जी माहिती आहे किंवा खरंच आपल्या सर्वे नंबर आणि किती बटे किती किंवा जे काही आपली खरी जे शेताची माहिती आहे आणि त्याला आधार लिंक केलेलं आहे का, मोबाईल आहे का, मोबाईल नंबर तेच टाकलेले आहे का, हे सगळ्या जे गोष्टी आहेत ते आता आपल्याला आपल्या जवळच्या CSC केंद्रावर जाऊन स्वतः आपल्याला चेक करता येते. तर ते बकेट्स क्लेम्ड रिपोर्ट यामध्ये त्याची सगळी माहिती दिलेली आहे. तर ते CSC केंद्राशिवाय जमत नाही, कारण का की आपल्याला CSC केंद्रावर जाऊनच चेक करावं लागणार आहे ती माहिती. तर मित्रांनो, आणि ते पण आता आपल्या गावामध्ये ज्या पद्धतीनं की आपली शेती काही या गावात आहे, काही दुसऱ्या गावात आहे, काही तिसऱ्या गावात आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी एक विशिष्ट असा कोड दिलेले आहे. तर ते मी तुम्हाला सांगतो सविस्तरपणे कसं आहे, ते कसं चेक करता येते आणि ते चेक करून घेतलेलं चांगलं राहील. यासाठी मी एक शेतकऱ्यासाठी व्हिडिओ पाठवत आहे की <clears throat> जे तुम्ही फार्मर ID काढलेले आहे ते <clears throat> आता चेक करून घ्या. CSC केंद्रावर जाऊन आपला चेक करता येते आणि ते म्हणजे शासनाने आता वेळोवेळी त्याच्यामध्ये अपडेट करत आहे त्या सॉफ्टवेअरमध्ये आणि ते वेळोवेळी आता आपल्याला जेवढं होईल तेवढं ते एकदम चांगलं सुलभरित्या आणि सरसरित्या ते आपल्याला माहिती कशी मिळावी यासाठी शासनसुद्धा ते प्रयत्न आहे. त्याच्या मागचा व्हिडिओ मी टाकलाच होता, कारण का की जे सॉफ्टवेअरचे मालक आहेत, संस्थापक जे बिल गेट्स यांच्याशी आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी भेट करून या फार्मर IDमध्ये कशा पद्धतीनं अजून जास्तीत जास्त पद्धतीनं म्हणजे सरळरित्या होईल या उद्देशाने त्यांनी ते चर्चा पण केली आहे आणि तसं होत पण आहे. आता ते लेटेस्टची बातमी आहे की आता हे जे बकेट्स क्लेम्ड रिपोर्ट जे आहे ते नवीन आलेले आहे आणि या नवीन याच्यामध्ये ही माहिती आपल्याला तर कशी म्हणजे आपण जे फार्मर IDसाठी माहिती दिलेली आहे आणि ते बरोबर आहे का ते आपल्याला सगळं चेक करून घेता येते. तर मित्रांनो, यामध्ये म्हणजे नेमकं काय चेक करता येते की सगळ्याच गोष्टी चेक करता येते. त्यामध्ये आपला बकेट ID काय आहे किंवा व्हिलेज कोड बरोबर आहे का आणि व्हिलेज नंबर बरोबर आहे का, सर्वे नंबर बरोबर आहे का, त्यामध्ये आयडेंटिफायर बरोबर आहे का, पडला आहे का, तसेच आधार कार्ड व मोबाईल नंबर आपलाच आहे का, ह्या सगळ्या गोष्टी व आधारवर जसे नाव आहे तसेच नाव तिथं आहे का आणि मग आपला त्याही पुढं जाऊन एनरोलमेंट नंबर टाकल्यानंतर तेच फार्मर ID बरोबर आपला तेच आहे का, जे आपल्याला फार्मर IDचे जे हे दिलेले आहे तेच आहे का आणि जर त्याच्यामध्ये म्हणजे आपण जी दिलेली माहिती आहे तीच योग्य माहिती त्या जागी आहे का नाही हे सुद्धा आपण CSC केंद्रावर जाऊन आता आपण चेक करून घेता येते. अशा पद्धतीचं सॉफ्टवेअरमध्ये आता आतापर्यंत नव्हतं, आता लगेच शासनाने त्यात बदल केले आहे आणि अजून बी याच्या पुढं बी नवनवीन असे सॉफ्टवेअरमध्ये बदल होतीलच असं पुढं होऊ शकते. कारण का की जेवढं जास्तीत जास्त म्हणजे पारदर्शकता आणि जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीची सेवा कशी देता येईल या उद्देशानेच शासन त्यात प्रयत्न करतच आहे आणि त्यानुसार सॉफ्टवेअरमध्ये बदल करतच आहेत. तर आत्ताचं जे नवीन जे लेटेस्ट बदल झाले आहे आणि नवीन आपल्याला त्या फार्मर IDबद्दल काय काय कसं भरलेलं आहे, काय नाही आणि किंवा ते बरोबर आहे का नाही, हे सर्व आपल्याला आत्ता लेटेस्टमध्ये चेक करता येते. या उद्देशानं याच्या अगोदर फार्मर ID काढा, कॅम्पस चालू आहे, ह्या सगळ्या गोष्टी व्हिडिओ टाकलेलेच आहेत आणि सगळ्यांनी <clears throat> केलेलेच आहेत. बहुतेक बऱ्याच जणांनी फार्मर IDचं रजिस्ट्रेशन झालेले आहे. तरी जे कोणी झाले नसतील तर त्यांनी लवकरात लवकर करून घ्या आणि जे केलेले आहेत त्यांनी चेक पण करून घ्या. तर या उद्देशानं मी आपली सेवा करत आहे. तर माझं नाव Sambhaji Gajwe आहे. मल्टीयुजेस चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आयकॉनला ब्लेक आयकॉन बेलला क्लिक करा, ताकी जे नवीन नवीन जे व्हिडिओ आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचू शकतात. तर मित्रांनो, धन्यवाद.